अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 100 वर्षांनी 3 ग्रहांची महायुती, या 3 राशींना करणार लखपती. सुख, समृद्धी व शांती घेऊन माता लक्ष्मी येऊ शकते तुमच्या दारी. त्रिग्रही योग बनल्याने काही राशींना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. पहा तुमची रास आहे का यात? ज्योतिषशास्त्रात नवग्रह महत्त्वाचे मानले जातात. हे सर्व ग्रह विशिष्ट कालावधीनं आपापलं राशीस्थान बदलत असतात. या स्थान बदलाला प्रचंड महत्त्व असतं. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्याच्या राशीमध्ये बदल करतात. ग्रहांच्या राशीबदलाचा चांगला वाईट परिणाम सर्वच राशींवर होत असतो. या जून महिन्यात अनेक ग्रहांनी राशी परिवर्तन केलं आहे. यात सूर्य, बुध आणि शुक्रदेवाचा समावेश आहे. 12 जूनला शुक्रदेवाने मिथुन राशीत प्रवेश केला आहे, तर 14 जूनला बुधदेवाने आणि 15 जूनला सूर्यदेवाने मिथुन राशीत प्रवेश केला आहे, ज्यामुळे तब्बल 100 वर्षांनी मिथुन राशीत त्रिग्रही योग निर्माण झाला आहे. त्यामुळे काही राशींना मोठा फायदा होण्याची शक्यता असते. चला तर पाहूया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींचे चमकणार भाग्य. पहिली राशी आहे मेष राशी. त्रिग्रही योगाची निर्मिती मेष राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. या राशीच्या व्यक्तींच्या कामातले अडथळे दूर होऊन आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे. धनसंपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. शैक्षणिक कामात चांगले परिणाम दिसून येऊ शकतात. या राशीच्या लोकांना सुखद बदल दिसू शकतात. नोकरदार लोक नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना नवीन संधी मिळू शकतात. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराची प्रगती होऊ शकते. या काळात तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांची साथ मिळू शकते. दुसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीतच त्रिग्रही योग बनल्याने या राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. जुन्या गुंतवणुकीतून धनलाभ होऊ शकतो. या राशीतील लोकांचा खिसा सतत पैशाने भरलेला राहू शकतो. थांबलेली कामे मार्गी लागू शकतात. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळू शकतात. नोकरीत पगार वाढण्याचीही शक्यता आहे. एवढंच काय तर नवीन नोकरीची ऑफर येण्याचीही शक्यता आहे. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात.
तिसरी राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना त्रिग्रही योग बनल्याने या काळात चांगली बातमी मिळू शकते. मोठा धनलाभ होऊ शकतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. उत्पन्न वाढण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. व्यवसायात तुमची प्रगती होण्याची शक्यता असून मोठा नफा मिळू शकतो. सुखसुविधांमध्ये वाढ होऊन समाजात तुमची प्रतिष्ठा वाढण्याचे संकेत आहेत. ज्यांचे अद्याप लग्न झालेले नाही त्यांना लग्नाचं चांगलं स्थळ येऊ शकते. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.